दोन तरुणांनी महावितरणाच्या वलगाव उपकेंद्रात घुसून तेथील टेबल खुर्ची पेट्रोल टाकून पेटवून दिली. तसेच तेथे उपस्थित कनिष्ठ अभियंताच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांनाही जिवंत जाळण्याचाही प्रयत्न केल्याचा दावा करण्यात येत आहे. तरुणांचा आक्रमक पवित्रा पाहून पळ काढल्यामुळे अभियंता बचावला. रविवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. कनिष्ठ अभियंता गोपाल इंगळे, वय 28, अमरावती यांच्या तक्रारीवरून वलगाव पोलिसांनी वलगाव येथील अविनाश निर्मळ आणि नितीन तायडे यांच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. तसेच शासकीय कामकाजात अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा दाखल केला. दोन तरुणांनी आग लावल्यानं उपकेंद्रातील टेबल खुर्ची आणि त्यावरील शासकीय दस्तावेज जळून खाक झाला. आरोपींनी कार्यालयाच्या खिडक्यांची तोडफोड देखील केली. वीज पुरवठा खंडित होत असल्यानं संताप. गोपाल इंगळे हे रविवारी दुपारी महावितरणाच्या वलगाव वितरण केंद्रात आपले सहकारी वरिष्ठ तज्ज्ञ अजय धाकडे, यंत्रचालक गोपाल नेरकर आणि सुरक्षा रक्षक मिलिंद पानबुळे यांच्यासह कर्तव्यावर होते. त्यावेळी गजानन धाम रेक्सा येथील काही नागरिकांचे विद्युत पुरवठा सुरळीत राखण्याचं निवेदन देखील इंगळे यांनी स्वीकारले. तेवढ्यात वलगाव येथील अविनाश निर्मळ आणि विनीत तायडे हे उपकेंद्रात आले. त्यांच्या हातात 4 प्लास्टिक बॉटल होत्या. आमच्याकडे लाईट राहत नाही, तुम्ही ऑफिसमध्ये बसून काय काम करता, आम्ही तुमचं ऑफिस पेटवून देणार आहोत, तुम्हाला सुद्धा पेटवून देणार आहोत, अशी धमकी त्यांनी इंगळे यांना दिल्याचं पोलीस तक्रारीत म्हटलं आहे.